DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वरोरा तालुक्यातील पारडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांवर गंभीर आरोप गड ग्रामपंचायत पारडी येथील रहिवासी नागरिकांनी केले आहे. त्यामुळे गावातील वातावरण सध्या तापलेले असून या बाबतीत वरोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांच्याकडे धाव घेण्याची तयारी ग्रामपंचायतच्या स्थानिक रहिवासी नागरिकांनी केली आहे. कारण ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्यावर अनेक गंभीर आरोप थेट ग्रामसेवक यांच्यासमोर कबूल करत आहेत. त्यामुळे या बाबतीत गट विकास अधिकारी पंचायत समिती वरोराचे काय नेमकी कार्यवाही करतील याकडे लक्ष लागले आहे. याच विषयाचा ground report. DPA news bureau take. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रवीण सुभाष सेडामे, मी ग्रामपंचायत अधिकारी पारडी आहेत.
सर, आपल्यावरती आरोप केला जात आहे सध्या आपण ग्रामपंचायतचे शिपाई आणि पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचे मानधन अजूनपर्यंत आपण त्यांना 25% जे मानधन आपल्या ग्रामपंचायतमधून देण्यात येतं ते मानधन आपल्याकडून देण्यात आलेलं नाही. त्यांच्याकडून असा आपल्यावर आरोप केला जात आहे की ते मानधन आपण लंपास केलेलं आहे. नमुना 21मध्ये आपण नोंद घेतलेली नाही, याच्याबाबत काय सांगाल आपण?
आरोप केलेले आहेत ते खरे आहेत, म्हणजे खरे म्हणण्यापेक्षा की त्यांच्या युनियनमार्फत आम्हाला पत्र मिळालेलं आहे. पण ग्रामपंचायत पारडीनुसार ग्रामपंचायत कर्मचारी श्रीकृष्ण तुराडे व राजेंद्र धाबेकर यांना जे हिस्स्याची रक्कम 25% जे असतात आणि भविष्य निर्वाह निधी आणि राहणीमान भत्ता जो काही आहे तो जून 2025पर्यंत माझ्या म्हणजे ग्रामपंचायत याच्यानुसार ते देयक झालेले आहेत आणि उर्वरित त्यांची जे काही रकमा असतील ते वसुलीच्या नंतर त्यांना अदा करण्यात येईल.
किती म्हणजे कोणत्या कारणास्तव आपण जे हे सध्या जे आरोप होत आहेत, काय कारणास्तव आपण हे सध्या जे मानधन आहे ते अनुदान वितरित केलेलं नाही आपण?
नाही, वितरित केलेलं आहेत जून 2000
नाही, आपला ग्रामपंचायत जो 25% हिस्सा जो आहे हा कशाबाबत आपण रोखून ठेवलेला आहे?
हां, रोखून ठेवलेला नाही आहे, तो अदा झालेला आहे, 25पर्यंत गेलेला आहे. जून 2025पर्यंत 25% हिस्सा गेलेला आहे, त्यांना तो मिळालेला आहे, त्याचे सगळं रेकॉर्ड्स ग्रामपंचायतला उपलब्ध आहेत.
ग्रामपंचायत रेकॉर्ड उपलब्ध आहे असं आपण नमुना 21ला त्याची नोंद घेतली आहे का?
हां, नमुना 21ला त्याची नोंद म्हणजे नमुना 21 बनवलेला आहे आपण.
नाही, मग तुम्ही मानधन जर वितरित करत असाल तर नमुना 21ला नोंद घेणं आवश्यक नाही वाटत का तुम्हाला?
नाही, त्यांचं वाउचर घेतलेलं आहेत ना, वाउचर आणि सरपंचाच्या सह्या झालेल्या आहेत,
नाही, वाउचर नाही, नमुना 21ला नोंद घेणं आवश्यक आहे की नाही आहे? नाही, नमुना 21ला नोंद घेणं आवश्यक आहे की नाही आहे तेवढं?
आवश्यक आहे.
मग आवश्यक आहे, आपण का नाही घेतल्या?
नाही, पुढे घेण्यात येईल.
नाही, पुढे घेण्यात येईल, पण आता का नाही घेतल्या? कारण त्यांच्याकडून आपल्याकडे आरोप होत आहे नमुना 21ला आम्हाला जर मानधन दिलं असतं तर हा नमुना 21ला नोंद घेण्यात आली असती.
82 82 82
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मानधन मिळालेलं नाही आहे.
82 नाही, त्यांना मिळालेलं मानधन मिळालेलं आहे. ग्रामपंचायत मागची मासिक सभा जी झाली होती त्या मासिक सभेसमोर सर्वांसमोर त्यांना जे आहेत ज्यांच्या रकमा जे जे मिळालेल्या आहेत त्या सगळ्या रकमा सदस्य लोक बसलेले आहेत, त्यांच्यासमोर आम्ही मांडून त्यांना सांगितलेलं आहेत.
याबाबत आपण माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव कधी सादर केला याबाबतचा?
वारंवार वरून वरिष्ठाकडून माहिती मागवीत आहेत याबाबतची आणि माहिती आम्ही पुरवीत आहोत.
नाही, पण आपण ह्या जो सध्या मानधन वितरित जे आहेत याच्याबाबतचा आपण प्रस्ताव सादर केला,
हो, आत्ताच एक 8-10 दिवसापूर्वी माहिती मागितली होती, ते माहिती आम्ही पंचायत समितीला पुरवलेली आहे.
पंचायत समितीला पुरवली आहे. नक्कीच आपण या ग्रामपंचायतमध्ये किती वर्षापासून आहे सध्या?
एक 4 वर्षापासून,
म्हणजे म्हणजे वर्ष कोणतं आहे?
2020 ते 2000 आता 25 समजा एक.
2020. आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये अजूनही विकास झालेला दिसत नाही, याचं कारण काय असू शकतं?
तुम्ही ते आता विकासाचं जे म्हटलं तर तुम्ही आता सरपंच येणार आहेत त्यांना बोला, सरपंच आहे, कमिटी आहेत.
नाही, ग्रामविस्तार आपण या अधिक शासकीय कर्मचारी असताना आपण या गावामध्ये काय नवीन योजना लावण्यात आलेल्या आहे?
विकास हा
कारण गावातील नागरिकांच्या वतीनं आपल्यावर आरोप केला जात आहे की आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार आहे आणि घरकुलाच्या बाबतीत सुद्धा आपण कुठंतरी पैसे घेता असं सुद्धा नागरिकांनी आरोप केलेला आहे. यावर ग्रामपंचायतची सुद्धा सुधारणा झालेली नाही आहे. ग्रामपंचायतच्या भिंती असेल, महापुरुषांचे फोटो असेल, या ठिकाणचे ग्रामपंचायतचं जे काही व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टीला जंग लागलेला आहे. याच्यावरती काय म्हणणं आहे आपलं?
ग्रामपंचायत भवनसंबंधी आम्ही प्रस्ताव सादर केलेले आहेत आणि सध्या आम्ही हे शाळेची बिल्डिंग आहे आमची, या शाळेच्या बिल्डिंगमध्ये आम्ही बरेच आता म्हणजे बरेच वर्षापासून इथं आता ग्रामपंचायत कार्यालय भरत आहेत आणि ग्रामपंचायत भवन जसं ते तयार झालं आमचं त्यानुसार आम्ही त्याच्याने करू.
काय वाटतं तुम्ही ह्या ज्या गोष्टी तुम्ही जे उत्तर देतात या उत्तरावरती नागरिकांचं समाधान नाही होणार आणि आपण दिलेले उत्तर याच्यावर नागरिकसुद्धा अपेक्षित नाही आहेत. आपल्याकडून जे आहेत उत्तर जे आहे ते सध्याच्या परिस्थितीत प्रतिसादक उत्तर नाही देण्यात येत आहे. आपण या ग्रामपंचायतीला 2020 पासून आहात, 2020 पासून मग आपण असताना या ग्रामपंचायतची किमान व्यवस्थापन जे आहे त्याची सुद्धा सुधारणा व्हायला पाहिजे. आपण तुमच्या मागचं जे पाहत आहे, जे बॅकग्राऊंड दिसत आहे तिथं पूर्ण सगळा जंग लागलेला आहे. ही ग्रामपंचायत एक गावाला सुधारवणारी एक ग्रामपंचायत आहे, गावाला स्वच्छतेचा आदेश देणारी ग्रामपंचायत आहे. आपल्या ग्रामपंचायतचे आपण अधिकारी आहात की आपल्याला गट विकास अधिकारी आपल्याला सांगत नसतात की स्वच्छतेबाबत काही बोलावं?
आम्ही स्वच्छतेबद्दल सगळ्या गोष्टी गावकरी आहेत आणि संत गाडगेबाबा योजना आहेत, या योजनेमार्फत आम्ही स्वच्छता सगळी राबवल्या जाते इथे आणि साफसफाई ठेवल्या जाते. आमच्या ग्रामपंचायतीची सध्या एकच बिल्डिंग असल्यामुळे आता हे पुराणी बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे जंग वगैरे थोडा चढलेला आहे.
याच्यावर युनियन जे सध्या शिपाई जे आहेत आणि राज्य कामगार संघटना जी आहेत यांच्याकडून आंदोलन करण्याचा इशारा जो देण्यात आलेला आहे ते त्यांच्या ठाम मागणीवरती आहेत. याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की सध्याच्या परिस्थितीला त्या मानधन त्यांना देण्यात आलेलं नाही आहे. ग्रामसेवकाच्या वतीनं खोटं सांगण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून हा जो सगळा पैसा जो आहे, मानधन जो आहे त्यांचं लंपास करण्यात आलेला आहे आणि आपल्याकडून असं माहिती देण्यात आली की आपण त्यांना मानधन दिलेलं आहे. काय याच्यामध्ये नेमका घोळ कुठं समजायचा?
तसं काही नाही, माझ्यापाशी रेकॉर्ड आहेत उपलब्ध आणि त्याच्यानुसार आम्ही वरिष्ठांना पण कळवलेलं आहे की त्यांचा एवढ्या एवढ्या अशा अशा प्रकारे कर्मचारी हिश्श्याची रक्कम जून 2025पर्यंत देण्यात आलेली आहे.
नक्की.
तुमचं नाव सांगा, मोठ्यानं सांगा.
श्रीकृष्ण शामरावजी तुरारे. श्रीकृष्ण शामरावजी तुरारे, ग्रामपंचायत शिपाई.
कुठल्या ग्रामपंचायत शिपाईचा आपण?
ग्रामपंचायत पारडी शिपाई.
आपल्या ग्रामपंचायतकडून आपल्याला 25% जे मानधन भत्ता जे आहेत, निर्वाह भत्ता असेल किंवा मानधन भत्ता असेल, ते आपल्याला देण्यात आलेलं नाही आहे.
हो.
असे गंभीर आरोप आपल्याकडून आता ग्रामसेवकाकडे कुठंतरी ग्रामसेवकावर करण्यात आलेले आहे.
हो.
काय याच्यामध्ये सत्यता आहे? काय तुमचं नेमकं म्हणणं आहे आम्हाला सांगू शकता?
आमच्याकडं 25% 50%चे वेतनाचे जे हे आहे ते आमच्याजवळ राहणीमान भत्त्याचे ते आमच्याकडं कागद आहे.
काय नाही, तुमच्याकडे दस्तावेज आहे, ठीक आहे, पण तुम्ही जे आरोप केलेले आहेत ग्रामसेवकावरती आरोप केलेले आहेत की त्यांनी जो दिलेला जो म्हणजे ग्रामपंचायतकडून जो मिळणारा 25% भत्ता आहे हा आपल्याला आज अद्यापही वितरित करण्यात आलेला नाही, 2020 पासून आपल्याला वितरित करण्यात आलेला नाही, अशी आपल्याकडून आरोप केला जात आहे.
हो.
Social Media वरती माध्यमावरती आज बातम्या पसरत आहेत.
हो.
काय वाटेल तुमच्याकडून काय म्हणणं आहे याच्यावरती? म्हणजे काय तुम्हाला भत्ता देण्यात आलेला नाही आहे का?
नाही नाही.
काय कशावरून तुम्ही आरोप करता? तुम्ही म्हणता की भत्ता देण्यात आलेला नाही, काय तुमच्याकडे पुरावे आहेत?
नमुना 21लासुद्धा सह्या नाही आहे. नमुना 21ला किंवा याच्या अगोदर आमचे सचिव होते, ते नमुना 24लासुद्धा सह्या घेत होते, जसा चेक दिला तसा. यांनी आमच्या नमुना 21लासुद्धा सह्या घेतलेल्या नाही आहे.
म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं असं आहे की नमुना 21ची जी नोंद घेतल्या जाते त्या नमुना 21ला नोंदवरती तुमची स्वाक्षऱ्या घेतल्या जाते.
हो.
तुमचा आता काय आरोप केला जात आहे? त्यांनी जे आम्हाला जे दस्तावेज दिलेला आहे ते नमुना 21 नाही आहे, ते तर आम्हालाही माहीत आहे.
हो.
तुमच्याकडून तुम्ही जे म्हणता की स्वाक्षऱ्या घेतल्या पाहिजेत, यांनी स्वाक्षऱ्या घेतल्या नाही का तुमच्या ग्रामसेवकांनी?
नाही नाही नाही.
काय नाव आहे तुमच्या ग्रामसेवकाचं?
प्रवीण शेळामे.
किती वर्षापासून तुमचा मानधन आतापर्यंत 25% वितरित करण्यात?
2018पासून.
2018 पासून.
हो.
आणि या ग्रामपंचायतीला तुमचे ग्रामसेवक किती वर्ष, कोणत्या वर्षापासून आहेत?
2018ला आले.
2018ला आले या ग्रामपंचायतला.
हो.
तुम्ही म्हणता या ग्रामपंचायतपासून तुम्हाला 2018 पासून जो तुमचा निर्वाह भत्ता असेल, तुमचा काही मानधन भत्ता असेल, या ठिकाणचा जो तुम्ही 2018 पासूनचा जो भत्ता मिळालेला नाही आहे, याबाबत तुम्ही भूमिकेवरती ठाम आहे. तुम्ही जे आरोप केलेले आहेत ते आरोपसुद्धा कुठंतरी तुमच्याकडून या ठिकाणी आरोपावरती तुम्ही प्रतिसाद जे उत्तर प्रतिसादक उत्तर जे देण्यात येत आहे, काय वाटतं तुम्हाला? आता आम्हाला ग्रामसेवक यांनी सांगितलं की त्यांनी तुम्हाला मानधन दिलेलं आहे, तुम्हाला मानधन वितरित करण्यात आलेलं आहे, त्यांनी त्याचे नमुना 21 बनवले, नमुना 24 बनवले आहेत. काय हे सत्य बाबा आहे की खोटी बाबा आहे?
नाही, कुठे आहे.
खोटी बाबा आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या पैशाची तुमच्या मानधनाची अफरातफर केली असेल ग्रामसेवकांनी असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय का तुम्हाला अफरातफर केली असेल असं वाटतंय?
हो हो हो.
नक्कीच. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं राजेंद्र दयाराम दाभेकर.
तुम्ही किती वर्षापासून तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये कामावरती आहे आणि कोणतं काम करता तुम्ही?
25 वर्ष झाले मला पाणी पुरवठा म्हणून मी काम करत आहो.
पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून आपण काम करताय.
हो.
तुमच्याकडं तुमचं सुद्धा याच्यामध्ये सोशल मीडियावरती तुमचं सुद्धा नाव आहे. तुमचं ग्रामपंचायतकडून जो 25% जो भत्ता देण्यात येतो, हा 25% भत्ता अद्यापही आपल्याला 2018 पासून देण्यात आलेला नाही. काय या आरोपामध्ये सत्यता आहे की कुठं खोटे आरोप केले जातात ग्रामसेवकावरती?
खोटे आरोपला जात आहे. मला 2018पासून 22पर्यंत मला 25% हिस्सा दिला आहे.
कोणी दिला हिस्सा 25% हिस्सा?
प्रवीण शेळामे साहेब, सचिव साहेब.
प्रवीण शेडामे. कुठपर्यंत?
25 22 परत
22पर्यंत.
2022 पर्यंत दिलेला आहे.
दोघांचे.
हो.
हो, दोघांचे दोघांचे.
हां,
आणि राहणीमान भत्ता 2018पासून अजूनही आम्हाला दिला नाही आणि GPF आहे 2018पासून नाही दिला आहे.
2018 पासूनचा GPF दिलेला नाही आपल्याला.
हो, भविष्य निर्वाह निधी.
हां, बरं, तुम्ही म्हणता हे भविष्यनिधी दिलेलं नाही, ग्रामसेवक म्हणतात आम्ही त्यांना दिलेले आहेत पैसे सगळेच, त्यांना त्यांचा निधी आम्ही त्यांना दिलेला आहे. तुम्ही म्हणता ग्रामसेवक यांनी दिलेला नाही, तर तुमचं काय आता या ठाम भूमिकेवरती म्हणजे या निर्णयावरती काय उत्तर आहे तुमचं? तुम्ही ग्रामसेवकाच्या या गोष्टीला कुठे सामोरे जाणार आहे, या आव्हानाला काय आव्हान देणार आहेत, नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे, म्हणजे तुम्ही काय करणार आता सध्याच्या परिस्थितीला? ग्रामसेवक म्हणतात की तुम्हाला ते मानधन वितरित करण्यात आलेलं आहे, तुम्ही म्हणता मानधन वितरित करण्यात आलेलं नाही. 2018 पासूनची बाब आहे. या ठिकाणी तुमच्याकडून जो दस्तावेज आहे या दस्तावेजाची सुद्धा तपासणी करायला पाहिजे काय? गटविकास अधिकाऱ्यांनी आर्थिक बाबतीची चौकशी या ग्रामपंचायतची करायला पाहिजे काय? काय तुमची नेमकी मागणी आहे?
अच्छा, चौकशी करा.
चौकशी करायला पाहिजे,
या ग्रामपंचायतची विभागीय चौकशी व्हायला पाहिजे.
गट व्हायला पाहिजे.
नक्कीच तुम्ही म्हणता या ग्रामपंचायतची विभागीय चौकशी व्हायला पाहिजे. काय वाटते तुम्हाला या ग्रामसेवकाबाबद्दल? तुम्हाला मानधन देण्यात आलेलं नाही, तुमच्यावर यांच्याकडून काही अन्याय केला जात आहेत का? आता 2018 पासून तुम्हाला मानधन देण्यात आलेलं नाही आहे, म्हणजे हा तुमच्यावर अन्याय आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
अन्याय आहे आमच्यावर, उपासमारीची वेळ आहे आमच्यावर.
तुमच्यावरती अन्याय आहे.
दोन्ही कर्मचारी उपासमारीची वेळ आहे आणि आम्हाला सरपंच मॅडमला सांगता दिले म्हणून त्यांनी नमुना 21 आणि कॅशबुक पूर्ण दाखवावं.
काय तुम्ही सध्या याबाबत तुमच्या गावचे सरपंच कोण आहेत?
वंदना जुनघरे.
त्यांना माहिती आहे का? सरपंच महोदयांना याबाबत आपली माहिती आहे का?
त्यांच्याकडे चेक दिलेले, चेक दिले बरं, आपले याचे दिले आहे ना.
याबाबत तुम्हाला सरपंच महोदयांना माहिती आहे का तुम्हाला पैसे दिले, त्यांच्यासमोर दिले असं म्हणतात काय?
नाही, त्यांच्यासमोर नाही दिले आहे.
चेक दिले आहे,
चेक आम्हाला वर्याला बोलवे
म्हणजे
चेक दिले.
चेकसाठी.
ग्रामपंचायतचे व्यवहार कुठं केले जात होते ते?
ग्रामपंचायतमध्ये आम्हाला एकही चेक नाही दिला.
ग्रामपंचायतचे व्यवहार ग्रामपंचायतीमध्ये केल्या जातात की नाही जात?
ग्रामपंचायतमध्येच केला जाते. याच्या पहिलं
मग तुमचे व्यवहार कुठं केले गेले म्हणतात?
वऱ्याला त्यांच्या घरी
सरपंचांच्या घरी,
नाही, ग्रामसेवकच्या घरी.
ग्रामसेवकाच्या घरी. तुम्हाला काय वाटतं ग्रामसेवकावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
कारवाई व्हायला पाहिजे,
काय कारवाई व्हायला पाहिजे?
त्याच्यावर निलंबितची कारवाई व्हायला पाहिजे.
निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे, कायम निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
कारण आमचे राहणीमान भत्ते 25% GPF आम्हाला अजूनपर्यंत मिळाले नाही आहे. आणि ते सांगत आहे तुमच्यापाशी का स्टेटमेंट दिला, ते तुम्हाला जे दिलं आहे ते फार्मेट आहे, ते नमुना 21 नाही आहे. तुम्ही नमुना 21 मागा.
हा जो तुम्ही म्हणता नमुना फॉर्मॅट आहे, नमुना 21 नाही, तुमच्या स्वाक्षऱ्या घेतलेला नाही आहे.
हो, फार्मेटवर बनवला आहे ते
का बरं तुम्ही असं म्हणता की ते फॉर्मॅट आहे, नमुना 21 नाही आहे, का असं म्हणता?
हॅलो,
नमुना एक फार्मेट आहे, त्याच्या सह्या पाहिजे आमच्या,
हो,
तुमच्या स्वाक्षऱ्या पाहिजे, स्वाक्षर असणं आवश्यक आहे.
साक्षरा पाहिजे. हो, साक्षर नमुना 21ला राहणीमान भत्ता GPF घेते, त्याच्यानंतर आमची सही घेते, त्याच्यानंतर आम्हाला चेक देते.
तू ये म्हणलं तुला बस काम सुचतं वहिनीचं, नाही तर काचा काढायला पाहिजे.
मग त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला माहिती पडतात की तुम्हाला या बाबतीतलं जे मानधन आहे ते मानधन तुम्हाला देण्यात येत आहेत म्हणून चेक, बरोबर?
हो,
परंतु अद्यापही तुमच्या कुठेही स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या नाही आणि परस्पर या ग्रामसेवकांनी तुमचे मानधन भत्ते जे आहेत परस्पर लंपास केलेला असा तुमचा गंभीर आरोप आहे.
नाही आरोप.
ताई, आपलं नाव सांगा.
वंदना निखिल झिंगरे.
आपण या पारडी ग्रामपंचायतचे सरपंच महोदय आहेत.
हो.
पारडी ग्रामपंचायतमधील जे 2022 ते 2018 पासून या कालावधीमध्ये आपल्या ग्रामपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी असेल, आपल्या ग्रामपंचायतमधले शिपाई असेल, यांचे मानधन वितरित करण्यात आलेलं नाही आहे. आणि याबाबत विचारसरणी केल्या असताना काही ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेतलेलं नाही आहे. ग्रामपंचायतचे शिपाई आणि कर्मचाऱ्यांचे सर्रास आरोप केला जात आहे की जे नमुना 21 आणि 24 नंबरचे बनवलेला आहे त्याच्यावरती त्यांच्या स्वाक्षऱ्या नाही आहेत, त्यांनी खोटा दस्ता बनवलेला आहे. याबाबत तुम्हाला काही माहिती आहेत का मॅडम?
हो सर, जेव्हापासून मी पदावर आहे तेव्हापासून त्यांचं 21पासूनचं ते 25पर्यंतचं जे मानधन आहे ते मी नियमित केलेलं आहे. जे उर्वरित मानधन आहे ते वसुली नंतर करण्यात येईल. जे 25ची वसुली होईल त्याच्यानंतर करण्यात येईल. आणि जे वसुली त्याला जे चेक दिले आहे मी, जे माझ्या पदावर मी बसल्यानंतर, ते माझ्याकडेसुद्धा आहे, त्यांनासुद्धा माहीत आहे का मॅडमकडे हे सर्व काही लिहून आहे बा म्हणून. तर जे उर्वरित वसुली आहे ते आता वसूल झाल्यानंतर त्याची वितरित करण्यात येईल.
नाही, त्यांचा असा आरोप केला जात आहे की 75% अनुदान त्यांना मिळालेलं आहे शासनाकडून, परंतु 25% जे ग्रामपंचायतचा जो हिस्सा आहे 25% हा त्यांना अदा करण्यात आलेला नाही आहे. आणि नमुना 21मध्ये सुद्धा याच्यामध्ये कबुली दिली आहे की नमुना 21 सुद्धा त्यावेळेस बनवण्यात आलेला नाही. एक शासनाचा नियम असतो की कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत असताना शासनाच्या दस्तावेजावरती नोंद घेणे आवश्यक असते. ग्रामसेवकांनी याच्यावरती नोंद घेतलेली नाही. याच्यावर काय तुमच्याकडून काही ग्रामसेवकावरती कारवाई झाली पाहिजे? याच्यावर काही असा काही प्रकारच्या आपल्याकडून काही मार्गदर्शक सूचना आपल्या कमिटीच्या माध्यमातून होईल का?
नाही सर, मला तर असं काही वाटत नाही. असं काही गोड असं माझ्या तर हिशोबानुसार ना जे मी त्यांना चेक दिले आहे, माझ्या जेव्हा मी पदभार सांभाळला तेव्हापासूनचा.
नाही, नमुना 21मध्ये नोंद घेण्यात आलेली नाही, हा गैरव्यवहार आहे. कारण नमुना 21मध्ये नोंद घेणं कायद्याची तरतूद आहे. याच्यावर काय आपण सांगाल आम्हाला? नमुना 21मध्ये नोंद घेण्यात आलेली नाही आणि नमुना 21ची नोंद घ्यायला पाहिजे, अक्षरशः शासनाचा नियम आहे, परंतु याच्यावर नोंद घेण्यात आलेली नाही आणि खोटे दस्तावेजसुद्धा हे पत्रकारांना सादर करण्यात आलेले आहेत. याच्यावरती काय सांगू शकाल तुम्ही? आपल्या ग्रामसेवकांनी खोटे दस्तावेज आम्हाला दिलेले आहेत.
मला तर वाटत नाही सर असे कुठे दिले असेल बाबा.
नाही, तुम्ही आम्हाला दिले आहेत, आम्ही आमचे खूप खोटं कुणावर आम्ही बोलत नसते.
हो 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 सर, तुम्ही
खोटे दस्तावेज दिले, यांच्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे सांगा फक्त आम्हाला. खोटे जर दस्तावेज दिले असेल तर तुम्ही कारवाई तुमच्या माध्यमातून, तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, कमिटीकडून याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे.
माझं हो, व्हायला पाहिजे. हो.
धन्यवाद. काय नाव दादा तुमचं आलं?
अतुल प्रभाकर होते,
कुठले राहणार आहे तुम्ही? कुठले रहिवासी आहात?
पारडी.
पार्टीचे रहिवासी आहे. काय म्हणणं आहे तुमचं? सध्या तुम्ही ग्रामसेवक साहेबाबद्दल तुम्ही आरोप करताय, तुम्हाला फेरफारसाठी 17,000 रुपयाची लाच मागितलेली आहे.
हे कर आकारडी आहे,
हां
हे सरकारी आहे म्हणून ग्रामसेवक 6-7 महिने सांगत आहे.
हां हां.
6-7 महिने झाले. फोनवरून वरोऱ्याला भेटायला म्हणते, वरोऱ्याला गेलं तर भेटत नाही. आणि फोन केला तर विक्रीसाठी मी ना अजू आपलं नाही का जुनगरे त्याच्याकडून व्हॅल्युएशन काढले याच्या जागेचं, तर 21,000 निघलं होतं विक्रीसाठी. तर बाबूसाहेब म्हणे मी एक आयडिया आहे माझ्याकडं म्हणे का मी 15-16 हजारात तुझी विक्री करून देतो म्हणे.
मग तुम्हाला किती पैसे मागितले?
15-16 हजारात मी सांगेन त्याच्याकडं कर म्हणे, मी रोटरी आहे म्हणे, रोटरी करायला लागते.
नोटरी म्हणजे तुम्हाला नोटरी करून आणायला सांगितली आणि 15-16 हजार रुपयामध्ये तुमचं काम होईल म्हणून तुम्हाला 15-16 हजार रुपयाची मागणी केली, बरोबर?
हां बरोबर बरोबर.
काय तुम्हाला वाटते या ग्रामपंचायतमध्ये अशा पद्धतीचे ग्रामसेवक जर असेल तर तुमचं काय म्हणणं आहे तुमच्या ग्रामसेवकावरती?
अशा प्रकारचं ग्रामसेवक जर राहिलं ना गावाला बुडाकडे नेणार.
मग तुमचं काय म्हणणं आहे, ग्रामसेवकावरती कारवाई व्हायला पाहिजे का?
कारवाई तर व्हायलाच पाहिजे, निश्चितच आहे ना, कारवाई व्हायलाच पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे.
आता.
ग्रामसेवक साहेब, तुमच्यावरती सध्या आरोप केला जातात नागरिकांच्या वतीनं, आपण यांना फेरफार करण्याकरिता जागेचं नमुना आट करण्यास, आपल्या नावी करण्यासाठी कुठेतरी 15-16 हजार रुपयाची लाच मागितल्याचा आरोप हे नागरिक खुद्द तुमच्या
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.